तुम्ही विचार केला आहे का, तुम्हाला देव प्रसन्न कधी होतो किंवा तुम्ही देवाची मनेभावी पूजा कधी केली आणि तुम्ही जे भोग चढवतात ते देव देवापर्यंत पोहोचतो का? तर या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचं असेल तर ही स्टोरी पूर्ण ऐका. एका गावामध्ये एक अभिमन्यू नावाचा ग्र सद्ग्रस्त राहत होता आणि त्यांना काही मित्र होते. ते संध्याकाळच्या टायमाला आपले आपले कामं उरकून संध्याकाळी एकत्र येऊन गप्पा मारत असत. त्यावेळेस अभिमन्यू हा पूर्णपणे नास्तिक होता. नास्तिक आणि त्याचे जे मित्र होते ते आस्तिक होते. आस्तिक आणि नास्तिकमध्ये हा संवाद ज्यावेळेस रंगायचा त्यावेळेस मात्र दोघांचे वाद व्हाय दोन्ही गटामध्ये वाद व्हायचे. गट म्हणण्याचे एक मित्र आणि बाकीचे दोन तीन मित्र होते. तर अशाच पद्धतीने एकदा हा वादविवाद सुरू झाला त्यांचा. तर एक रमेश नावाचा जो त्याचा अभिमन्यूचा मित्र होता त्याने सांगितलं की तू एक काम कर म्हणे, काही दिवसाकरता किमान एक महिना तरी तू तू तुझ्या घरात असलेल्या देवाचे पूजा कर मनेभावे, नंतर तुझ्यात काय फरक ज होतो किंवा जाणीव फरक ज पडतो, जाणीव होते हे आम्हाला सांग. तर हो ना करत हे सगळं अभिमन्यू तयार होतो. अभिमन्यू तयार झाल्यानंतर तो दुसऱ्या दिवशीपासून पूजा चालू सुरू करतो आपल्या ग घरामध्ये. ज्यावेळेस पूजा चालू कर करतो सुरुवातीच्या काही दिवस तो वरवर पूजा करत असतो, परंतु जसजसं कालावधी जात असतो तसतसं तो पूजेमध्ये तल्लीन होण्यास सुरुवात झाली आणि त्या पूजेमुळे त्याला एक त्याला शांती आणि समाधान या दोन्ही गोष्टी जाणवायला लागल्या. तर हे असं करत असताना त्याच्या मित्रांना मी सांगितले, तू जर पूजा कंटिन्यू केली तर तुला आणखीन काही काही फरक जाणवेल. तर तो त्यांचं ऐकून आणखीन पूजापाठ करणं चालू केलं. पण काही दिवसानंतर त्याच्या असं लक्षात आलं की आपण ज्यावेळेस पूजापाठ चालू केली होती ते आपण वरवर करत होतो आणि कोण घरातली पूजा त्या देव जी पूजा करतो त्या देवाला ते आवडलं नाही, तर त्यामुळे त्या दे देवा आपल्याला काही प्रसन्न होणार नाही हीच त्याची समजूत झालेली होती. मग ती समजूत काढण्याकरता त्याने त्याच्या कुलदेवतेची पूजा चालू करण्याचं ठ ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी त्याने कुलदेवतेची मूर्ती आणून पूजा कर चालू कर करायची सुरुवात केली. परंतु हे होत असताना त्याने आधीच्या देवाची पूजा चालू होती त्या देवाचं करायचं का हा एक प्रश्न पडला होता. तर त्याने त्या देवाची मूर्ती उचलून त्या त्या असलेल्या पोटमाळ्यावर ठेवून दिली. मग काही दिवसानंतर तो कुलदेवतेची पूजा करत राहिला. पण थोड्या दिवसानंतर त्याला असं जाणवलं की मी जी पूजा करतो तो वर पोटमाळ्यावर ठेवलेल्या देवाला पण जा ची पण पूजा होती, तर त्यामुळे काय करावं हा प्रश्न पडला. तर तो फुलं पाहतो तर फुलाचा सुगंध त्या देवापर्यंत जातो, पोटमाळ्याच्या देवापर्यंत जातो. भोग लावा तर भोगाचा वास पण देवापर्यंत जातो, तो भोग घेतोय. अगरबत्ती लावली तर अगर अगरबत्तीचा सुद्धा सुवास तो देव घेतोय.
हे त्याने पाहिलं, आता करावं काय हा त्याचा प्रश्न पडला. एक दोन दिवस जाऊ दिले. त्यानंतर त्याने युक्ती केली. पोटमाळ्यावर असणाऱ्या देवाचे त्याने तोंडावर पट्टी बांधली, नाक बंद केलं, कान बंद केलं, डोळे बंद केले आणि सगळ्या रीत्या त्याला त तो बाजून त्याला बंद करून टाकलं, जे जेणेकरून त्याने पाहू नये, ऐकू नये, स्वाद घेऊ नये किंवा अगरबत्तीचा वास पण घेऊ नये, अशा पद्धतीने त्यांनी व्यवस्था केली. त्यानंतर मात्र कुलदेवतेची पूजा चालू केली त्यांनी. पूजा करत असताना त्याला एक अचानक आवाज आला, अभिमन्यू मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तर इकडे तिकडे पाहिलं पण त्याला कोणी देवघरामध्ये कोणी दिसलं नाही. पुन्हा त्याने पूजा चालू केली, पुन्हा आवाज आला, अभिमन्यू मी तुझ्यावर प्रसन्न आहे. असा दोनदा आवाज आला, दोनदा तीनदा आवाज झाल्यानंतर मात्र तो घाबरला. घाबरून तो म्हणायला लागला, कोण आहे इथे? तर तेव्हा म्हणाय की वर पोटमाळ्यावर आवाज आला पुन्हा आला, अभिमन्यू घाबरू नको, मी जे पोटमाळ्यावरतून वर मला ठेवलेलं आहे तू करून. तो देव प्रसन्न होतो आणि खाली येत येऊन त्याला म्हणतो, मी जे तू तुझे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. त्यावर अभिमन्यू, कशावरून तू मला प्रसन्न आहे? कारण माझ्या आधीपासून खूप लोक तुझी पूजा पूजा करतात, मनेभावे करतात, त्यांना तो कधी प्रसन्न झाला नाही आणि मलाच कसं काय प्रसन्न झालं? त्यावर देव म्हणतो, बरोबर आहे, ते ज खूप दिवसापासून ते पूजा करतात, पण मी जिवंत आहे की माझं अस्तित्व मान्य करून ते पूजा केले करतात, पण मला जे पूजा करतात, भोग लावतात, सु अगरबत्ती लावतात, सुवास लावतात, हे मी ग्रहण करतो, ही फक्त तू तुला जाणीव झाली, त्या लोकांना जाणीव झाली नाही, ते फक्त पूजापाठ करतात, म्हणून तू माझं खऱ्या रूपाने अस्तित्व, त्यामुळे मी तुला प्रसन्न झालो आहे. तर मित्रांनो, एकच गोष्ट आहे, तुम्ही जे काही पूजापाठ करतात ती मनाभावे आणि प्रसन्न अवस्थेत करा, याचं फळ नक्कीच भेटेल, अनेक दिवस देव नक्कीच पाळेल. मित्रांनो, जर तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.